हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्या जणींना. सकाळच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त असं ऊन पडलेलं आहे, असं छान असं वातावरण आहे टेरेसवरचं आणि उन्हाला बसलेली आहे. चहा नाश्ता वगैरे घेतलेला आहे आणि म्हटलं चला वरती जाऊया थोडं वेळ. टेरेसवर आलेली आहे मोकळ्या वातावरणात आणि खूप छान असं वाटत आहे. सूर्यकिरण बघा किती मस्त असं ऊन पडलेलं आहे. थंडीच्या दिवसात उन्हाला पण बसलं पाहिजे. डी व्हिटॅमिन आपल्याला शरीराला खूप छान चांगलं असतं. म्हटलं जरा थोडा वेळ उन्हात बसू. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला, सोनलताईंचा ब्लॉग केला होता. छान दिसायले काश्मीर, काश्मीर लेडी.
मिनी काश्मीरच आहे आमचं कोल्हापूर. लय थंडी आहे मित्रांनो आज.
थंडी वाजायली.
लय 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 ढीक ढीक.
केसांना मेहंदी लावलेली आहे. दुपारची वेळ आहे आता. दुपारच्या वेळेत जरासं 1-1.5 तास चांगली लावली की व्यवस्थित भिजते. नुसतं पाण्यात भिजवली होती, 2-3 दिवस चांगली भिजलेली आहे मेहंदी. कसं सर्दी थंडीमुळं लावलीच नव्हती. आता म्हटलं लावूया, जरासं ऊन पण कडकडीत पडलेलं आहे, लावून घेऊया म्हटलं. लावले, चांगला 1-1.5 तास ठेवणार आहे. पॅम्परिंगचं काम चालू आहे स्वतःला. आणि केस गळती किंवा हिवाळ्यात घ्यायची काळजी म्हणजे गरम खोबरेल तेल आपलं जे ह्याच्यात मिक्स करून पण लावायचं. तुम्हाला दाखवते ते खोबरेल तेल पण मी टाकलेले आहे बघा त्याच्यावर. खोबरेल तेलात मेथीदाणे टाकायचे आहेत, 1 चमचा कापराची 1 वडी टाकायची आहे, जास्वंदाचं फूल एक टाकायचं आणि मेहंदी पावडर थोडीशी टाकायची. सॉरी, मेहंदी पावडर नाही, आवळा पावडर टाकायची आहे त्याच्यात. आणि त्यामध्ये अजून लिंबू थोडासा पिळायचा. असं 1 किलो तेलामध्ये तुम्हाला 3 फुलं लागतील जास्वंदाची, 3 ते 4 फुलं लागतील. मेथीदाणे 2 लागतील, 2 चमचे.
पुन्हा आवळा पावडर लागणार त्याच्यात, ती 4 ते 5 चमचे लागणार आवळा पावडर. आणि चांगलं वस्त्रगाळ करायचं, चांगलं उकळंपर्यंत ठेवायचं ते. कडीलिंबाची पानं पण टाकायची त्याच्यात, चांगलं उकळंपर्यंत ठेवायचं. आणि चांगलं उकळल्यानंतर ते वस्त्रगाळ करायचं पूर्ण तेल आणि ते भरून ठेवायचं. ज्या वेळेला आठवड्यातून 2 वेळेला आपण चांगली तेलाची मसाज करायची, केस गळती पण थांबते त्यामुळं. आणि असं हलक्या हाताने अगदी तेल लावायचं आणि वाफ घ्यायची. टॉवेल आपला गरम पाण्यात भिजवायचा आणि तो वरती लावायचा केसांवर आणि केस नंतर धुवून टाकायचे. छान होते, म्हणजे केसांची गळती थांबते. 1-2 महिन्यातच बघा खूप फरक पडतो. 2 तास भिजलेली आहे मेहंदी. चला आता धुवून घेते आणि दाखवते मग तुम्हाला. आणि केसांची खरंच थोडीफार निगा घेतली पाहिजे, जेणेकरून थंडीत बघा केस गळतात, पण सुकू द्यायची नाही आहे. थोडे थोडे पार्ट करून मी लावलेली आहे. आणि अजून काळी मेहंदी वगैरे लावायची गरज पडत नाही मला. ब्लॅक मेहंदी हीच लावते मी घरी, म्हणजे हिना निपूरची. लागलेली काढलेली नाही तिथं, त्यांची आत्या एक्सपायर झाली त्यामुळं 3 दिवस तरी पाळायला लागणार आहे. म्हटलं चला, ते घरचं आहे, भाऊबंद लांबचे असले तरी 3 दिवस पाळते. आणि सुबेर केस धुतले मी आता अशी आणि थोडंसं सुकू देणार आणि तेल थोडंसं लावून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून हे मिळेल त्याला प्रोटीन चांगलं मिळेल. आणि आठवडा झाला मेहंदी लावायचं म्हटल्यावर मी तेलच लावलं नव्हतं, म्हटलं तेल लावून घ्यायचं छान असं आणि जरा सुकू देणार, कारण गारा हवा, सर्दी होण्याची शक्यता. आणि थोडा वेळ मोकळी सोडून असं रात्रीच्या वेळेस लावेन तेल चांगलं आणि उद्या सकाळी पुन्हा शॅम्पूनं धुवून टाकेन केस. थोडेसे सिल्की आणि असे स्मूथ होतात केस.